नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे, ज्याचे नाव आहे सुंदर माझं घर. आणि आजच्या व्हिडिओमध्ये घरातील स्वच्छता बघणार आहे आपण. घराकडे थोडंसं जरी दुर्लक्ष झालं तर घरातील वस्तू बघण्यासारख्या होत्यात. आता हा पंखा बघू शकता तुम्ही, किती धूळ या पंख्यावर साचलेली होती. पूर्ण पंखा मी खोलून घेतलेला आहे. भिंतीवरून काय मला तो काढता येईना, त्यामुळे मी तिथल्या तिथंच खोलून घेतलेला आहे आणि प पूर्ण त्याचं सर्व सामान घासून घेतलेलं आहे. जे काही त्याचे पार्ट आहेत ते सर्व घासून घेतलेले आहेत. बारीक सारीकसुद्धा पार्ट बघा किती धूळ त्यामध्ये साचलेले आहे. अशीच अवस्था फ्रीजचीसुद्धा झालेली आहे, कारण घरातलं पटपट आवरायचं आणि दुकानात पळायचं, त्यामुळे घरातील सगळ्या वस्तूंकडे लक्ष देणं होत नाही. आणि त्यांचं पण कसं होतं तर दुकानातून आलं की परत कामावर जावं लागतं, त्यामुळे त्यांचं पण घरात लक्ष लागत नाही. त्यामुळे आधीमध्ये असं मलाच ते स्वच्छ करावं लागतं. मोठं अंथरूण वगैरे पण मी धुवून घेतलेलं आहे. पोळ्याच्या पौर्णिमेलाच धुणार होते, पण अडचण आल्यामुळे नाही धुतलं. म्हटलं अडचण येऊन गेल्यानंतरच धुवून टाकलेलं बरं, नाहीतर धुवायचं आणि परत अडचण आली की मग ते परत आणि घाण होतं. पंखा बघू शकता किती छान निघलेला आहे. काय केलं तर पंख्याची जी रिंग होती ती श्रीला आणि मला बसना, कसं बसं दोघांनी मिळून आम्ही बसवलेला आहे. आणि दोघांनी चहा घेतला. त्यानंतर देवाजवळ दिवा अगरबत्ती केलेली आहे. दिवा अगरबत्ती झाल्यावर एक पंधरा ते वीस मिनिटाची माझी सेवा होती, ती सेवा मी करून घेतलेली आहे. आणि आत्ता आलेले आहे फ्रीज क्लीन करण्यासाठी. फ्रीजची अवस्था बघू शकता तुम्ही, फ्रीजकडे बघायलासुद्धा होईना झाले, एवढी बेकार अवस्था फ्रीजची झालेली आहे. असं होतं बघा की बाहेरचं करायला गेलं तर घरातलं तसं पडतं आणि घरातलं करायला गेलं तर बाहेरचं तसंच पडतं. घरातली सर्व स्वच्छता वगैरे करत बसलं तर दुकानातलं काम तसंच पडतं, मग दुकानात ढीग पडतो कामाचा.
त्यामुळे कुणीकडे बघायचं हे कळत नाही. कमीत कमी दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा फ्रीज क्लीन केला पाहिजे. पण माझ्या फ्रीजला मला वाटते चार ते पाच महिने झाले असतील मी क्लीनच केलेला नव्हता. आता थोडासा सोडा मी आधी फ्रीजमध्ये पसरून ठेवलेला आहे, जेणेकरून जो फ्रीजला वास येत होता तो वास थोडा जाईल. आणि आता एका पाण्यामध्ये लिंबू, थोडासा टाईड पावडर घेतलेली आहे आणि सोडा असं मी मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही जर भांडी घासायचं जे डिशवॉश असतं ते सुद्धा घेतला तरीसुद्धा त्याने पण खूप चांगलं निघतं. आणि स्क्रबर घेऊन मी पूर्ण फ्रीज आता क्लीन करून घेणार आहे. स्क्रबरने ते मिश्रण सगळीकडे लावून ठेवून एक दहा मिनटे तर मी फ्रीज तसाच बंद करून ठेवणार आहे दार लावून, म्हणजे जी काही घाण असेल ती सगळी अशी उकलून येणार ते मिश्रण लागल्यामुळे. आणि आपण सोडा वगैरे वापरल्यामुळे वाससुद्धा फ्रीजचा जाणार आहे. पूर्ण मिश्रण मी लावून घेते आणि त्यानंतर जी फ्रीजमधील आपण काचा वगैरे काढलेल्या आहेत त्या घासून घेते, म्हणजे तोपर्यंत ते मिश्रण सगळं फ्रीजला व्यवस्थित लागलं जाईल. जिथं हात जात नाही आपला व्यवस्थित तिथे ब्रशने, दात घासायच्या ब्रशने जरी तुम्ही घासला तरी पण खूप चांगलं निघतं. आता अशा खाचा असतात बघा, तिथं आपला स्क्रबरसुद्धा जात नाही, तर तिथं काय करायचं आपण जो दात घासायचा ब्रश असतो तो वापरायचा आहे. खराब ब्रश जो असतो दात घासायचा त्याने पूर्ण ते कानकोपरं स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण तिथं आपला हात आणि स्क्रबर दोन्ही जात नाही. आणि फ्रीज आतनं पांढरा असल्यामुळे जरा जरी घाण असली तर लगेच ती उठून दिसते. आणि सारखं सारखं आपल्याला फ्रीज क्लीन करणं होत नाही, त्यामुळे एकदा क्लीन करायचा तर तो व्यवस्थित असा स्वच्छच क्लीन करायचा. फ्रीजमध्ये शक्यतो जास्त सामान ठेवूच नये, कारण फ्रीजमधलं जास्त जास्त दिवस ठेवलेलं कोणतीही वस्तू खाऊ नये, आरोग्यासाठी आपल्या चांगलं नसते. आता हे स्क्रबर पूर्ण निघतो पण मी काढलेला नाही तो, कारण सारखं जर तुम्ही काढ घाल केला तर तो लूज पडू शकतो. त्यामुळे मी मध्ये एकदा फ्रीज काढलेलं त्यावेळी पूर्ण सगळं ते घासून घेतलेलं होतं, त्यामुळे आत्ता एवढं घाण झालेलं नाही. आता ही कांदा बटाटू ठेवण्याची जाळी आहे ती पण मी घासून घेत आहे. ट्रे आहे असा माझ्या फ्रीजला खाली. कोणतीही वस्तू घरात व्यवस्थित स्वच्छ असली तर चांगलं वाटतं, नाही तर घाण झाली तर अजिबात तिच्याकडे बघू वाटत नाही. कांदा बटाटूचा ट्रे खाली असल्यामुळे मला कांदा बटाटू ठेवण्याचं अजिबात टेन्शन नाही. व्यवस्थित कमीत कमी चार ते पाच किलो कांदे या ट्रेमध्ये सहज बसतात आणि खूप असा मजबूत ट्रे आहे. मी फ्रीज घेऊन कमीत कमी सात ते आठ वर्ष झाली, पण फ्रीजची कोणतीही तक्रार नाही. आणि आम्ही भाड्याने राहत असल्यामुळे इकडं तिकडं पण सारखं फ्रीज उचला उचली व्हायची, तरी पण फ्रीजची कोणतीही तक्रार नाही. फ्रीजची क्वालिटी खूप चांगली आहे. हायर कंपनीचा फ्रीज आहे, पण अजिबात कोणत्याही प्रकारची तक्रार आलेली नाही. पाठीमागेसुद्धा पूर्ण असा प्लेन फ्रीज आहे तो, म्हणजे त्याला जाळी वगैरे नाही पाठीमागं पण. आणि पुढं ग्लास मॉडेल आहे. चुकून एखाद्या वेळेस फ्रीज जर आपला चालू राहिला, म्हणजे दरवाजा जर ओपन राहिला तर लगेच सेन्सर वाजतो आणि आपल्याला कळतं की फ्रीज चालू आहे. त्यामुळे सेन्सरची सुद्धा त्यांनी त्यामध्ये सोय केलेली आहे.
इथे सेन्सर आहे, म्हणजे फ्रीज जर जास्त वेळ चालू राहिला तर बेल वाजते. तुम्हाला मी ती बेल दाखवते कशी वाजते ती. अशा पद्धतीने बेल वाजते मैत्रिणींनो फ्रीज चालू राहिल्यावर, आणि बंद केले की मग बंद होते. त्यामुळे ही एक सिस्टीम यांनी फ्रीजला खूप चांगली काढलेली आहे. आणि पुढं असं ग्लास मॉडेल आहे.
काच असल्यामुळे लगेच पुसलं की स्वच्छ. श्रीला म्हणलं फ्रीज पुसून घे तू ओल्या कापडाने, त्यामुळे तो ओल्या कापडाने फ्रीज पुसून घेत आहे. तोपर्यंत मी फ्रीजमधील सर्व साहित्य घासून घेत आहे. आणि त्या फ्रीजसोबत अशी एक बॅटरी आलेली आहे बघा. त्याच्यामुळं काय होतं तर जरी लाईट गेली तरी पण कमीत कमी दोन ते तीन तास कूलिंग हाय असं राहतं. फ्रीजचं जे कूलिंग असतं ते व्यवस्थित राहतं त्या बॅटरीमुळे. फ्रीझरमधलं जे पाणी झालेलं असतं बघा लाईट गेल्यानंतर, ते पाणी जाण्यासाठी सुद्धा हा छोटासा ट्रे असतो, तो सुद्धा मी काढून घासलेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा असं शेवाळ बनलेलं होतं. सतत त्यामु त्यामध्ये पाणी पडत असतं, त्यामुळे ते नाही धुतलं तर मग असं जिळबट आणि एकदम शेवाळ बनतं, त्यामुळे ते सुद्धा मी काढून घासलेलं आहे. फ्रीझरसुद्धा मी आतून स्वच्छ पुसून घेतलेला आहे. फ्रीझर पुसत असताना आपण सोडा वगैरे किंवा निरमा वगैरे आत वापरायचा नाही, फक्त ओला कापड करायचा आणि पुसून घ्यायचं. आणि किती छान क्लीन आपला फ्रीज झालेला आहे तुम्ही बघू शकता, एकच नंबर.
तसेच घरातील पडदे, मोठं अंथरूण जे होतं ते सर्व काही मी आज धुवून काढलेलं आहे. मोठं अंथरूण आता मी तीन चार दिवस झाले थोडं थोडं धुत होते. घरात सर्व काही स्वच्छ केले की खूप छान वाटतं. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.